30 लाखाची कॅश होती आणि काहीतरी 20 लाखाचे दागिने वगैरे असतील, म्हणजे असं 50 लाखांचं होतं.
ते रेस्टॉरंट चालवताना भरपूर लोक येतात आणि काही ना काहीतरी किस्से असतातच, काही ना काहीतरी गडबड होते, गोंधळ होतो. तर असा काही किस्सा जो तुझ्या आठवणीत राहिला?
हो, किस्सा जाम मोठा आहे. कारण हे असंच आमचं हॉटेल भरलेलं असायचं.
हम्म.
एक जण ना जेवायला आले होते ना, म्हणजे गाडी घेऊन आले होते जेवायला, ते बॅग त्यांची विसरून गेले.
हम्म.
म्हणजे सगळं हॉटेल क्लोज केलं ना, तेव्हा ती बॅग आम्हाला दिसली. ते आम्ही कोणाचे कोणाचे करता करता कोणच नाही आलं. तर मग बॅग उघडून पाहिले तर त्याच्यात एक फोन भेटला आणि त्याच्यात दागिने पैसे काय होते ते आम्ही काय तसेच ठेवले. म्हणजे कारण कसं लोकांच्याला कसा हात लावायचा.
हात लावणार. हं.
मग ते एक फोनवरून असा काहीतरी नंबर ह्यात पोराही नंबर फिरवला, ते फोन लागला तिकडे. ते त्यांना विचारलं आम्ही तुमची बॅग वगैरे, त्यांना पण नाही माहिती बॅग विसरली ती, म्हणजे त्यांच्या गाडीत असेल ते विसरले असेल, त्यांना असं वाटलं असेल.
हम्म.
मग फोन लावला, मग ते दुसऱ्या दिवशी घ्यायला आले आणि मग ते आम्ही ते काय CCTV कॅमेऱ्यामध्ये चेक केलं का हेच माणसं आहेत काय, आणि मग त्यांचे त्यांना देऊन टाकले आम्ही बॅग.
अरे वा. मग ती बॅग जी इथे राहिली होती ती तुम्ही चेक केली असेल तर त्याच्यात म्हणजे किती काय काय होतं?
हो हो.